नव्वदला दे ना, नव्वदला एक. मामा तुम्हाला का माहित आहे उगा बसा एक लाख सात हजार द्या, नव्वद जाऊ द्या तिकडे.
मला सगळं माहित आहे.
आ, तुम्ही नक्कर त्यांच्या हातात बयाना देऊन तुम्ही नकर तुम्हाला घराकडे काम नाही का आता? तुम्ही जावा घराकडे की बाबा.
या होती ते आपलंच माणूस.
तुमच्या घरी आहे का एखादी घेऊन द्या. अरे धार लागली
मला दुधाचे आहेत म्हशी.
पाना सोडली म्हैस परत म्हणे.
हं? अरे.
हे हो का तुम्ही दहा रुपयाच्या शंभराच्या आशाला लागू नका.
दोन दूध म्हणून कसं लई
तुम्ही तुम्हाला दहा रुपयाची दलाली बिलाली म्हणता तुम्ही, तर दहा रुपये कोणी काही देणार ना घेणार ते जावा उगा.
ए मला नका हो दलाली, नका नका,
पार्टी बदल लिया साला.
बांधलेली तर म्हैस राहतात ते दूध आहे शेतात.
बांधली हो, दूध आलं म्हशीला.
हा, दोन रात्राचं सकाळचं दूध आहे शेतकरी.
त्याला तुम्ही फोन लावले की म्हैस
आता स्वतः मी काय बी दहा रुपये मला मागू.
उलटा माग नका.
तुम्ही तुम्ही त्याला म्हैस लावले की फोन दहा रुपयाला देणार, तुम्ही त्याला फोनच लावू नका.
त्यानं त्यानं त्याला लावू नका.
मला काय म्हणायचे, म्हैस मला घ्यायचे, का
अहो दला
बरं तुम्ही जाऊ द्या.
नाही त्याने मला
त्या
बरं एक मिनिट थांबा.
विचारायचं.
हो
दलालाला लावू नका.
म्हणून
का लई बोलले
दलाल त्यांच्या
मला राग आला, मी म्हशीला सोडून इकडे गेलो.
बरं एक तुम्ही माझा ऐका घ्या.
पाशापायी काही बोलतात ते. हम्म
म्हैस आता घेऊला आलो का घेणार झाला? एक्क्याण्णवला घेऊन आलो का नाही?
एकानेला एकानेला आवडली तर घ्या, नाही आवडणार तर
नाही एक्क्याण्णवला घेऊन आलो का नाही घेऊन आलो का नाही? फक्त एक टटीवर म्हणून देऊ आलो का तुम्ही माघारी आला?
मी बी तसं मारला बोललो.
बरं जाऊ द्या.
कोणती मागले?
घेऊन आलो का नाही एक्क्याण्णवला? ती बी दलाली बिलाली कोरे पारे एक्क्याण्णव हजार
नव्वद ना द्या की हो, काय करलं धंद्याला काय ते तेव्हा सगळा सगळा मसळा रस्ता म्हणून मी बी तिकडे तिकडे झालो.
कोरे पारे एक्क्याण्णव हजार रुपये द्यावं लागते. कोरे पारे एक्क्याण्णव हजार रुपये देऊ वाटते का नाही यांना? नाही बघा ना, एक लाख सात हजाराची म्हैस आहे बघा.
कोरेच घ्या हो, नव्वद घ्या, कोरेच घ्या, नव्वद घ्या.
हो, एक लाख सात हजाराची म्हैस आहे बघा अण्णा. काहीच बोलणे बघा आता ते. अहो अण्णा देवला लाव एवढंच म्हणावं, आमची भावनी नाही म्हणून देवला लाव दे ना तुम्हाला एक लाखाला हात लावू दे ना हिला मी एक लाख रुपयाला
आवडली तर घ्या.
द्या हो बालवांना द्या, घ्या सोडून.
बघ बाबू,
नाही मामा, नाही ठीक नाही.
हे बघ.
तिकडे खाली होता बघा तिकडे जावा.
जा बघा, घेऊन ये फुलाचा काढा.
या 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 या
सोडून बघा.
सोडून बघणार आहो का? सोडून
त्याला काय थान बघ आता पिळ आणि मला कळणार मी कधी बी असलं केलं नाही मी म्हशीला.
बघ आता कळना का?
आम्ही कधी मी कधीच माझ्या आयुष्यात असली नाही म्हशी पिशी धरून.
बघा होय खाणं पडा बसून हो या बसून खाणं पडा.
बात तो सही है.
आता पैसे इथं आहेत का तिथं आहेत?
पैसे लगेच ऑनलाईन ऑनलाईन.
नाही घरी आहेत सगळे.
हा
घ्या सोबत सोबत पन्नास हजार आणले टाका टाका त्यांना पन्नास हजार टाका.
तुमच्यावर फोन करा.
हो का ना?
अहो तिच्या धारा तर बघा, अहो धारा लागल्या हो म्हशीला. अहो धारा तर बघा कसे
हे बघा, बघा.
काय बी लाभाव तुमचं काय
चौऱ्याण्णव पेंड घाला.
दाबल्यावर तुमच्याकडे पळत येत पुन्हा.
विद्वान व्यंकटराव कल्याणे, शल्ला, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. म्हैस आहे, जात गावरान आहे. म्हैस आहे चौथ्यानं, बारीला साडेतीन लिटर दूध देते. चौथ्यानं आहे बारी, बारीला साडेतीन लिटर दूध देते. पंच्याऐंशी हजार, पंच्याऐंशी चांगला लय.
जर समजा कोणी व्हिडिओ बघून आला तर मग काही कमी जास्त
कमी जास्त होईल की बघून त्याला काय.
आमचं उदगीरचा बाजार उदगीरचा बाजार काय म्हणतो?
हा, उदगीरचा बाजार बरा आहे ना सध्या. आज जरा बाजार थंड आहे, मागायला बाजार तेजी होती आज.
भाव उतरले भाव उतरले काय वाढले?
हा हा मग कमी झाल्या जरा.
काय झालं?
हा, जरा भाव कमी झाल्यात. हम्म.
कुठल्या वारी भरतो बाजार?
गुरुवारी, गुरुवार भरतोय बाजार.
नंबर सांगा.
नव्वद बावीस झिरो शहात्तर एकशे बेचाळीस.
मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस परत एकदा आपण आलोय उदगीरच्या बाजारामध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आजचा गुरुवारचा बाजार. सांगा जरा उदगीरच्या बाजार
उदगीरला कर्नाटक, आंध्रा सगळेच गिराईक राहते.
कसा बाजार
बाजार नंबर एक बाजार आहे. घेणारला बी चांगला आहे, विकणारला बी चांगला आहे.
किती दिवसापासून येतो इथं?
इथं माझा पंधरा वीस वर्ष झाला व्यापार आहे.
अजून काय माहिती?
अजून काय नाही, काय आणायचा विकायचा धंदाच आहे आपला बारा महिने.
जनावर येतील बरं बाजारात अंदाजे
कमीत कमी हजार बाराशे म्हशीचे.
हजार बाराशे जनावर होते.
हम्म.
व्यापारी किती होते?
बकळायचे आंध्राचे, कर्नाटक तिकडलंच गिराईक जास्त.
आंध्रा तेलंगणा
आंध्रा, हम्म, आंध्रा, कर्नाटक,
आपल्या लातूर भागात नाही.
लातूर भागातले लई कमी आपले, तिकडलाच खाल्ला गिराईक जास्त.
आजच्या बाजार भावात कशी उतारे का चढ आहे?
आज काय तेवढा विशेष नाही आजचा बाजार, म्हणजे कमाई गिराईक थोडं कमी आहे आज.
काय म्हणतात मग लोकांना व्हिडिओ बघणाऱ्या काय सांगायचं उदगीरच्या बाजाराबद्दल?
उदगीरच्या डेलीचा बाजार आहे आपला, बारा महिने व्यापार आहे. कंटिन्यू म्हशी राहतात आपल्यापाशी. शेतकऱ्याचा धंदा आहे आपला.
रिंग म्हशी आहे ती,
हरियाणा हरियाणा प्युअर.
प्युअर हरियाणा आहे. अरे प्युअर हरियाणा. हिचे सांगायला एक साठ, ह्या म्हशीचे एक साठ, त्या म्हशीचे एक सत्तर.
हा जी चलो. हा दुधाला सात सात लिटर आहेत. हे बी सात सात लिटर आहे. हे काली लेली आहे म्हैस. हे हलगट आहे,
एक गाभण आहे, खायला आहे बघा.
एक हलगट आहे, एक गाभण आहे. हे पाच खाणी आहे. इथे दूध आहे पाच पाच लिटर. इथे किंमत पाच हा आणि याची किंमत आहे दीड लाख रुपये. हम्म मैं काय हरियाणा की, हरियाणा की है, हरियाणा की. इथे दीड लाख चांगला जा मामा, दीड लाख. पाच खाणी आहे. हम्म. पाच खाणी आहे. हे सात लिटर दूध. म्हशीची किंमत आहे दीड लाख. पाच खाणी आहे. हम्म हम्म पाच खाणी आहे.
तो क्या नाचू मैं?
हिची किंमत आहे दीड लाख. म्हशीला दूध आहे सात लिटर. प्युअर हरियाणाचा माल आहे. आणि या निलंग्याची दावण आहे. इथे दीड लाख, इथे एक सत्तर. ह्या म्हशीचे एक सत्तर, हिचे दोन दहा. ह्या म्हशीचे, ह्या म्हशीचे दोन वीस, हिचे अडीच लाख. ह्या वाघरीचे अडीच लाख.
अच्छा, हमको सिखा रिया है।
प्युअर हरियाणा माल आहे, अडीच लाख. हिचे हिचे बी दोन लाख. हरियाणा माल आहे, हे बी हरियाणाचंच आहे. हट. दाखवायचं का काच तेन बघायचं. दोन लाख हिची बी किंमत. प्युअर हरियाणाची आहे. आठ आठ लिटर पिळाली आहे.
दावणपुरी आपलीच आहे, निलंग्याची दावण आहे. चौदा म्हैस आहे. हा, खाजाबाई कुठे ठहरेंगे आप? एक दावा इकडं ह्या कडावर तर त्या कडापासून निलंग्याची दावण चौदा म्हशीची. हा, हे असं इथपासून आपली दावण आहे निलंग्याची. सोळा म्हैस आहे टोटल. सोळा म्हशीमध्ये तीन म्हशी इकल्यात. म्हशीची किंमत आहे दोन लाख, दीड लाख, अडीच लाख म्हशी. हा, गावरान नाही, पुरा मुर्रा आहे आपल्यापाशी. रिंग हरियाणा, प्युअर हरियाणा माल आहे आपल्यापाशी. गावरान नाही, एक बी गावरान नाही आपल्याकडे. प्युअर रिंग म्हैस आहे. असं ढोक बट्टेल माल नाही आपल्यापाशी, फसू फसून नाही माल, एक नंबर माल आपलं. माल मध्ये काही बट्टा निघाला वापस.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
उदगीरच्या बाजाराबद्दल
हा, उदगीरच्या बाजारामध्ये.
माझं नाव शेख सलाउद्दीन आहे. हा, माझीच आहे दावण. हा, दर गुरुवारी. हा, गाव उदगीर आहे.
ही कोणती म्हशी सांगा म्हशी.
हे हरियाणा म्हणतात ह्याला. हा,
किती नाही
हे दुसरा नाही आता.
दुधाला?
दूध सहा सहा लिटर दिलेली आहे. याचे एक चाळीस म्हणले. हा, हे प्युअर रिंग म्हणतात त्याला. याचे एक तीस म्हणले.
एक लाख तीस हजार.
हा, दहा लिटर दूध दिलेली आहे. हा, हे हरियाणा रिंग आहे, याला एक तीस म्हणले.
एक लाख तीस हजार.
हा, एक लाख तीस हजार.
इथे कसं आहे दुधाला?
हा, दूध ह्यानं सहा सहा लिटर दिलेली आहे.
दुधाला
हे दुसरा नाही, रिंग म्हणतात ह्याला.
कैसा लगा मेरा मजाक?
ह्याला एक चाळीस म्हणले.
एक चाळीस.
हा,
दुधाला कशी आहे?
दूध दहाच्या वरीच. हा, हे मुरा म्हणतात ह्याला. दुसरा नाही.
याचे एक वीस म्हणले.
एक लाख वीस हजार.
हा
कशी नाही कशी नाही दुधाला अशी काय?
हा हा दुधाला दहा लिटर दिलेली आहे.
दावणीला किती म्हशी आहेत?
माझ्याजवळ दहा होते, पाच इकले, पाच राहिल्यात.
बात तो सही है।
हा, ते इकलेली आहे. हा हा, माझीच आहे दावणी.
सांगा तुमच्या दावणीबद्दल माहिती सांगा लोकांना, व्हिडिओ बघणारे.
काय आम्ही म्हशी आणून विकतो ना इथं. हा, उदगीरची दावण आहे, आमच्या वडिलाचं नाव आहे इथं. हा, शेख निजामुद्दीन साहेब कळबी आले म्हणतात.
तरी किती वर्ष झाले चालू?
हा, आम्ही पस्तीस वर्षापासून हे धंदा करतो, आमच्या वडिलापासून.
किती वर्ष झाले तुम्हाला? उदगीरचा बाजार कसा सांगा जरा माहिती जरा उदगीरचा बाजार.
चांगला आहे की बाजार इथं, चांगले दुधाचे म्हशी भेटतात.
सरासरी किती जनावर येतात या बाजारात? दोनशे अडीचशे जास्त आहे का?
हा, नाही, दोन अडीचशे सध्या, आणि सीझन मध्ये येते इथं हजार दीड हजार म्हैस येते. हा,
तुम्हाला जर तुमच्या दावणीला येऊन म्हशी खरेदी करायचं असेल तर तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर आहे सत्त्याण्णव तीस सव्वीस एकतीस चौदा. कॉन्टॅक्ट करून कधी बी यायचं, म्हशी घेऊन जायचं इथं. आणि माझा सीळ स्वतःच ते हावगीस्वामी कॉलेज पशी आहे. हा, खाली हावगीस्वामी कॉलेज कॉलेजच्या समोर आहे माझा सीळ. भरोसाने म्हैस मिळेल इथं, काही बी बट्टा असला तर बदलून म्हैस मिळेल आपल्यापाशी.
विकासराव साहेब बिरादार, किनियल्ला देवी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
सांगा बरं.
एकतीस, एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. दुधाला कशी?
दूध सहा लिटर.
कोणती जात आहे, काय नाही?
मुरा जात आहे, रिंग मुरा. हम्म. सहा लिटर एका टायमाला. हा, गरीब.
तुला कोणी जर व्हिडिओ बघून आलं तर काय कमी जास्त
हा, होईल की.
फायनल किती पर्यंत जाणार आहे? फायनल तुमची द्यायची
फायनल एक पाच पर्यंत. हम्म. एक्क्याण्णव अठ्ठावन्न चोपन्न एकोणऐंशी एकोणीस. हा उदगीरचा बाजार घेणाऱ्यासाठी चांगला आहे. लांबून लांबून म्हशी येतात. कर्नाटक, आंध्राचं गिराईक येते इथं. कर्नाटकच्या सीमेवर असल्यामुळे भरपूर गिराईक पण राहते इथं. घेणाऱ्याला पण चांगला आहे बाजार.
आंध्रामधून खरेदीसाठी येतात.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
आता इथे एक अं, हजार दोन हजार जनावरे असतील.
नरसिंग सोलापुरे, नळगीर. हम्म. हा, विकायला आणला हो काय म्हैस? तिची ऐंशी हजार किंमत सांगला लाव, काही कमी जास्त करता येईल. आ, पंधरा दिवसात येईल. दुधाला एक नंबर आहे म्हैस आहे भया, तुम्हाला चार लिटर दूध देते खुराकानुसार. पंधरा दिवसात इथे. नागपुरी जात आहे प्युअर. म्हैस शांत आहे, गरीब आहे म्हैस. कुठं बी सोडा खात्या, काही टेन्शन, खायचं प्यायचं काही टेन्शन नाही. समधी गॅरंटी आपली, गॅरंटीचा ढोर आहे. हा नाही, पहिला पहिल्यांदाच आणला हिला. घरचीच म्हैस आहे, वगारच होती आपल्यापाशी. दोन दुखतं खाल्लं, तिसऱ्यानं म्हैस आहे, आपल्या घरचीच आहे. नंबर सांगतो ना, सत्त्याण्णव तीस पन्नास दहा शून्य दोन. चालते चालते, कमी जास्त करू शकता, करता. पंधरा दिवसात येत्या म्हैस.
इसाक वाडोना बुजुर्ग तालुका. हा आपलीच आहे वाडोना. सात होते, तीन निघले, चार राहिले. हे गावरान आहे. गावरान तीन साडेतीन देते. तिसऱ्या नाही. तिची सांगायची सत्तर, बासष्टला द्यायचं आहे. हे मीन गुजर आहे, चार चार लिटर दूध देते. हा, हे बी तिसऱ्यानंच आहे. त्याचे पंच्याहत्तर सांगायचे, पंच्याहत्तर द्यायचं, दोन कमी सत्तर.
गरीब आहे ते.
हा.
हे मुरामध्येच आहे, कमी टक्केवारी आहे. चार चार लिटर दूध देते. ह्याची सांगायची ऐंशी, द्यायचं पंच्याहत्तर. मीन गुजर आहे. वज भेज के देंगे उसे बोले एक भैंस का. हाँ हाँ, नागपूर आहे ते. पंच्याऐंशी द्यायचा ऐंशीला. पाच लिटर दूध आहे त्याला. आठ दहा दिवस टाइम आहे याला. तिसऱ्या ना. चार आहेत, चार. हा बरा आहे, तेवढा टाईट नाही आणि लूज आहे. सव्वीस सव्वीस हे सत्तावीस, हा सत्तावीस तारीख आहे. दरवाजा राहते, बारा महिने राहते इथं जाऊन. आठ नऊ आठ नऊ म्हशी राहते, दरवाजे राहते. चार म्हशी विकले, चार राहिले.
नव्वद. हा, पाच पाच. हा, तिसऱ्या ना. हा, याची पंच्याऐंशी पस्तर. हो, बरं आहे की. हा, चांगला आहे. भाव उतरले उतरले. हा, कमी आहे, कमी आहे. काय काय नाही, चांगला आहे.
खतम पडला पण पिसा कोई दिए.
कवा तरी असं वर्षा दोन वर्षाला असलं जनावर तरच. आम्ही काही व्यापारी ना, घरगुती. हा, एकच आणला. हा.
नव्वद हजार. दुसऱ्यानं चार लिटर. कोटगाववाडी. हा, बाजार चांगला आहे, थोडं साधारण. एकच आणलं.
एक लाख तीस हजार. दुसऱ्यानं पाच पाच लिटर आहे. हम्म. स- मावलगाव अहमदपूर पाशी. काय कमी कमी मागायला जरा. हा.
एक पंधरा. दुसऱ्या नाही. बारा लिटर पिळली. हा, एक पन एक पंधरा. शिरूळ ताजबंद. हम्म बर, माल बघून आहे. काय म्हैस बघून भाव आहे जी, तेवढं नाही गिरायका. त्र्याण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी अकरा एकोणपन्नास. जी सर.